तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. शेतकऱ्यांनो, शेतीपंपाचे कसलेच वीज बिल भरू नका, अजित पवार यांचा शेतकऱ्यांना अर्थपूर्ण सल्ला. निर्यात बंदी हटवल्यानंतरही कांदा दर जैसे थे, प्रति क्विंटल 3,500 ते 4,000 रुपये दर, उत्पादक उपभोक्ता दोघांसाठी परिणाम ठरला शून्य. साहेब, आमची कर्जमाफी कधी होणार? उमरेड भिवापुरातील 358 शेतकऱ्यांची मागणी, त्या निर्णयातील अट शिथिल करा. शेतकऱ्यांना मिळणार अवकाळीचा मदत निधी, रक्कम थेट खात्यात जमा. यवतमाळ जिल्ह्याचा समावेश केल्याने शेतकरी आनंदित. वर्धा जिल्ह्यात 56,615 मेट्रिक टन खताची आवश्यकता, कृषी विभागाने नोंदवली माहिती. 1.60 लाख हेक्टरवरील रब्बी पिकांचे नियोजन. व्हिटॅमिन B12ची कमतरता गंभीर आजारांना देते निमंत्रण, डॉक्टरांच्या सल्ल्याने उपचार घेणे गरजेचे, वयानुसार क्षमता कमी होते. बुलढाणा जिल्ह्यात 1.26 लाख शेतकऱ्यांना पीक विमा मंजूर, तुपकरांच्या मुक्काम आंदोलनामुळे रक्कम जमा होण्यास सुरुवात. खाद्यतेल कंपन्यांकडून ग्राहकांची लूट, MRPत बदल न करता वजनात कपातीचा खेळ, 910 ऐवजी 640 ग्रॅमचे आणले तेलाचे पाकीट. टेंभापुरी धरणाचे जलपूजन, भास्करगिरी महाराज यांची उपस्थिती, शेतकऱ्यांमध्ये आनंदाचे वातावरण. मुंबईसह सोलापुरात शेतकरी आक्रमक, मुंबईत मंत्रालयाबाहेर सोयाबीन फेकून सरकारचा निषेध. वाशीच्या घाऊक बाजारात कोथिंबीर जुडी 9 रुपयांवर विक्रमी आवक, उन्हामुळे माल खराब झाला. 2768 हेक्टरवरील पिकांचे नुकसान, पुरंदर तालुक्यातील स्थिती, बागायती जिरायती क्षेत्रांचा समावेश. ताडपत्रीची 70% मागणी वाढली, पिकांच्या गंजीला झाकण्यासाठी खरेदी, पावसापासून सुरक्षेसाठी शेतकऱ्यांमध्ये लगबग. पेरूच्या बागेतील 2 टन पेरूची चोरी, सांगोल्याच्या नरळीवाडीची घटना, 1.25 लाखांचा मुद्देमाल केला लंपास. बैलपोळ्यानिमित्त खरेदीसाठी शेतकऱ्यांची बाजारपेठेत गर्दी, पशुधनासाठी खरेदी, ओतूरच्या जुन्या स्टँड परिसरात रंगत साहित्याची विक्री. लाडकी बहीणमुळे अन्य अनुदानांवर परिणाम, नितीन गडकरी यांचे परखड मत. ऊसाला दुसरा हप्ता 100 आणि 50 रुपये देण्याच्या प्रस्तावास मान्यता, साखर आयुक्तांचा आदेश. बीड जिल्ह्यात 4 लाखांवर शेतकऱ्यांच्या खात्यावर 160 कोटी जमा होण्यास सुरुवात. 2023 खरीप हंगाम, उर्वरित शेतकऱ्यांनी तात्काळ eKYC करून घेणे गरजेचे. हिंगोली जिल्ह्यात सण होणार गोड, कापूस सोयाबीनचे अनुदान खात्यावर 4,03,556 कापूस सोयाबीन उत्पादक शेतकरी.
आता रेशन दुकानातून गहू तांदळासह ज्वारीही मिळणार. नोव्हेंबर महिन्यापासून वितरण होणार. गव्हाचा कोटा कमी करून ज्वारी देण्यात येणार. धाराशिव जिल्ह्यात यंदा 1 लाख हेक्टरने वाढणार रब्बीचे क्षेत्र. गहू ज्वारीसह हरभऱ्यावर भर, बियाण्यांची मागणी. 26 मेट्रिक टन खत झाले उपलब्ध, कृषी विभागाकडूनही तयारी. जिल्ह्यात सोयाबीन हमीभाव केंद्र सुरू. प्रति क्विंटल 4892 रुपये दराने खरेदी होणार. शेतकऱ्यांची लूट, युरियाच्या बॅगमध्ये विक्रेत्यांची नफेखोरी, कारवाईची मागणी. कृषी विभाग डम्म, भरारी पथके नावालाच. जळगाव जिल्ह्यातील बागपूर सिंचन योजनेस मंत्रिमंडळाची सुधारित मान्यता. 30,000 हेक्टर जमीन होणार सिंचित. यवतमाळ जिल्ह्यात प्रशासनाने लावला जिल्ह्याची पीक परिस्थिती उत्तमचा अंदाज. महसूल विभागाने जाहीर केली 60% नजर पैसेवारी. नवीन मका सुरू होताच भाव 1,500वर. 2 आठवड्यांपूर्वी होता 2,500 रुपये क्विंटल भाव. शेतकऱ्यांमध्ये नाराजी. साखरेचा गोडवा वाढणार, रेशनमध्ये 3 किलो मिळणार. ऑक्टोबर महिन्यात एकाच वेळी 2 महिन्यांच्या कोट्याचे वितरण. सोलापूर जिल्ह्यात 2 दिवसांपूर्वी 5,500ला विकणारा कांदा 4,500वर. आवक वाढल्याने दर कोसळला. पांढऱ्या कांद्याला दर 3,500च्या खाली. अखेर अंजनी धरणाने गाठली शंभरी. 2 दरवाजांमधून अतिरिक्त पाण्याचा विसर्ग होतोय, सतर्कतेचा इशारा. पावसाची उघडीप, कोयना धरणाचे दरवाजे बंद होणार. धरणात 105.25 TMC पाणीसाठा. सरकार सोयाबीनचे पेमेंट 2 दिवसात देणार. उद्यापासून हमीभावाने सोयाबीन खरेदीसाठी नाव नोंदणी सुरू होणार. लातूर जिल्ह्यात 2.75 लाख हेक्टरवरील पिकांची माती पंचनामे पूर्ण, भरपाईकडे डोळे. मुसळधारेने नुकसान. 613 गावातील बळीराजावर अतिवृष्टीने संकट आले. विमा कंपनीकडून शेतकऱ्यांची थट्टा, नुकसान लाखात अन मदत रुपयात. एका गुंठ्याला मिळाले 5 रुपये, शेतकऱ्यांमध्ये तीव्र संताप. मलकापुरात रताळी खरेदी सुरू, बाजार समितीचा पुढाकार. पहिल्या दिवशी 141 पोत्यांची आवक. सोयाबीनचा हमी भाव 4892, प्रत्यक्षात मिळतो 4200 रुपये. सेलू बाजार समितीत नवीन सोयाबीन येताच शेतकऱ्यांची कोंडी, हमी भाव केंद्राची प्रतीक्षा. शेतकऱ्यांनी मातीतून केला मका गोळा, भाव ऐकून मात्र आला पोटात गोळा. मका घरात येताच 2200 ते 2500 असलेला भाव 1200 ते 1300 रुपयांवर. नंदुरबार जिल्ह्यात 7 वर्षात तिसऱ्यांदा पावसाने ओलांडली सरासरी. यंदा 59 दिवस झाला पाऊस. यंदा श्रावणात 2 आठवडे होते जडी. सर्वाधिक पाऊस अक्कलकुवा तालुक्यात.
अकोला जिल्ह्यात ओल्या दुष्काळाचे सावट, पिकांची पैसेवारी 50 पैशांपेक्षा कमी. लागवडीयोग्य 990 गावातील खरीप पिकांची नजर अंदाज पैसेवारी 47 पैसे. अतिवृष्टीच्या पाहणीची कंपनीला महिनाभराने जाग, 1947 जणांचे नुकसान अन यादी 12 जणांची. बाजारभावापेक्षा दुप्पट दराने विक्री झाला स्वीटकॉर्न मका. करमाळ्यातील शेतकरी गटाच्या सहकार्याने करार शेतीचा प्रयोग यशस्वी. कांद्याचे दर वधारले, विक्रीतून शेतकरी नव्हे तर केंद्र सरकार मालामाल, किलोमागे सरकारला होतोय नफा. 4 बंधाऱ्याचे होणार बॅरेजमध्ये रूपांतर, मंत्रिमंडळाची मंजुरी. आमदार अभिमन्यू पवार यांच्या पाठपुराव्यास यश, अनेक गावांना फायदा. परभणी जिल्ह्यात खरीपातील पिकांची हंगामी पैसेवारी 47.32 वर, अंतिमकडे लागले लक्ष. सोनपेठमध्ये कमी तर गंगाखेडमध्ये सर्वाधिक. 30,000 हेक्टर जमिनीला बागपूर योजना देणार ओलावा, 3,553 कोटींच्या सुधारित प्रस्तावास मंजुरी. जळगाव, पाचोरा व जामनेरला दिलासा. पावसाने स्ट्रॉबेरी रोपवाटिकेचे नुकसान, लागवडी रखडल्याने शेतकरी चिंतेत. बुलढाणा जिल्ह्यात सरासरीच्या 117% पाऊस, रब्बीचे क्षेत्र वाढणार, ऑक्टोबरमधील परतीच्या पावसावर लक्ष. केंद्र सरकारकडून राज्य आपत्ती प्रतिसाद मदतीतून गुजरात, मणिपूर आणि त्रिपुराला 675 कोटींचा निधी. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.